Good morning. आता सकाळचे दहा वाजले आणि आम्ही सगळे चाललोय पिकनिकमध्ये. सगळे रेडी पोझिशनमध्ये, तिथे सगळे तयार झाले. दुसरी गाडी अरेंज केली आहे, ही इकडचीच गाडी आहे. निया नाश्ता करते. नियाच्या नाश्त्यासाठी सगळे थांबलेले आहेत तिकडे. तिकडे जायला आम्हाला तरी पण दोन तास लागतील. आम्ही दाखवतो तुम्हाला आम्ही कुठे जाणार आहे. गावालाच एक स्पॉट आम्ही सिलेक्ट केला आहे. तिथे वन डे स्टे आहे आमचा. आम्ही डायरेक्ट उद्या येणार आहे. आता तुम्हाला पोचल्यावर दाखवते आम्ही कुठे आलो आहे ते.
يا أخي دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة، يا أخي دوس دوس عندي خوش.
असं ए थांब बाबू.
टेकून बसा.
असं आम्ही आता निघालोय, ऑन the way आहे. आता जस्ट ड्रायव्हर आमचा गाडी काढतोय.
बापरे, ट्रक आहे ट्रक हा.
ट्रक.
ट्रक आहे.
चला आपण आता हा तिकडेच गेल्यावरती भेटूया आपण, आहे ना बाबू?
ड्रायव्हर. बाय.
ब्लॉगर बोलतच नाहीये. Bye bye. चालले.
सो गया आसमां, सो गया ये जहां, सो गया आसमां, सो गई है सारी मंजिलें, वो सारी मंजिलें, सो गया है रस।
आम्ही सगळे थांबलोय. कुठे थांबलोय आपण? कुठलं गाव कोणतं आहे हे?
राजस्थान, राजस्थानला आलोय आम्ही.
हा, कुठेतरी थांबलोय आम्ही आता ऑन the way आणि सगळे नाश्ता करायला बसले तिथे.
वाव.
काय खाणार आहे सगळे? मिसळ पाव. आणि आमचा प्रवास मगाशी चालू झाला नियाच्या उलटीनी.
Guys, bad news.
हा, आम्ही आमचा नाश्ता आल्यावरती तुम्हाला दाखवतो इथे कसं आहे.
बघितलं इथे पप्पा डेंजर चालवते गाडी.
हा निया, निया पण आता मिसळ पाव खाणार आहे, है ना?
तो म्हणतो तो हे गाडी एसी गाडी
बघूया आता मिसळ पाव येऊ द्या, मग आम्ही तुम्हाला दाखवतो. हे बघा, आलेलं आहे मिसळ पाव.
कोण मिसळ तू मिसळ
ए वाव.
थांबलोय आता नाश्ता करायला. हे हॉटेल आहे, स्पेशल काहीतरी डोसा भेटतोय वाटतं इथे. आता आलोय आम्ही. तर इथे आपण आम्ही खाल्लंय मिसळ, डोसा. निया निया एकटीच फिरते, चल आतमध्ये. तर आम्ही फिरतोय इथे डोसा आणि काय घेतलेलं आपण, मिसळ खाल्ली ना आपण. कशी होती निया मिसळ? चांगली होती मिसळ. आणि इथे काउंटर आहे, छोटासा स्नॅक्स सेंटर आहे. आम्ही इथे स्नॅक्स सेंटर मध्ये आलोय. बघा इथे, ए बघा इथे सगळेजण बसले एका साईडला. मिसळ कशी होती? <laughs> आणि इथे यांचं किचन आहे, यांचं किचन आहे इथे. आणि यांनी बघा हे टी शर्ट पण यांचे हे घात.
आमच्यात काय नाश्ता एक नंबर आहे.
हा मिसळ छान होती, खरंच छान होती,
मिसळ सळ खाईल ते मिसळच नाही, सर्व पदार्थ खाईल ते पदार्थ आमच्यात क्वालिटी लागणार.
छान आहे. मग आम्हाला आमच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा, मोबाईल काढा सबस्क्राईब, हा मोबाईल काढा सबस्क्राईब करा.
उत्तम झाल्या. जो खाईल त्याला चवीने देणार आमच्या हॉटेल. मला काही येत नाही सबस्क्राईब करून
नाही येत युट्यूब द्या इथे, युट्यूब चालू करा. हे आपल्याला सबस्क्राईब करतात हे
युट्यूबला काय थांबा थांबा
युट्यूब लावा का. Aaji Ani Chingi हिचा चॅनल आहे, हिचा चॅनल आहे. ह्याला हे बघा आम्ही सबस्क्राईब करतोय, ह्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे आपल्याला. Thank you very much, तुम्ही सबस्क्राईब केला. आम्हाला काय डिस्काउंट भेटणार आहे की नाही?
देणार की.
ए आपल्याला डिस्काउंट भेटणार आहे.
हेच ना.
हा राईट, येस, thank you.
पोचलोय आम्ही. आत- आतमध्ये यायचा व्ह्यू आहे. बोल ना मग, तू बोल ना.
वर समोरचा व्ह्यू किती छान आहे ना.
वरती डोंगरावरती आहे हे सगळं रिसॉर्ट.
वाव.
खूप छान एंट्रन्स आहे. आतमध्ये गेल्यावर कळेल अजून. मस्त आहे एकदम, छान वाटतंय. सगळे झाडी झाडी आहेत. मस्त आहे, मस्त आहे.
डोंगरांच्या वर,
डोंगरांच्या वरती एकदम रिसॉर्ट आहे.
डोंगराच्या कुशीत.
हा, एंट्री तर एकदम मस्त होती. निसर्गाच्या सानिध्यात. हा. छान आहे.
बारा फूट खोल आहे.
खूप छान आहे इथे, मस्त बनवलंय. सगळं उतरलोय आम्ही आता. आता आमचा लंच टाइम आहे. लंच टाइम नंतर आम्ही इथे, हा
मी तिथं चालली आहे.
खाली नाही जायचं, लांब लाईन लांब नाही जायचं निया. खूप मस्त आहे इथे आतमध्ये.
इथून जायचं की असं घरापर्यंत?
नाही बाहेरून.
Do you love me, Matthew?
I do.
Honestly?
Yes. Secretly, but honestly.
No more secrets.
Hippie
hi.
Hurray! छाडलेलं मूवीचं शूटिंग झालेलं इथे आलोय आम्ही आता. काय इथे
Wow.
छान वाटतंय, बघूया. हेच आहे वाटतं, हाच आहे का समोर?
वाव, मस्त वाटतंय ते आतमधलं.
हा वही आहे. चला चला, भूता भूत बंगल्यामध्ये चला.
चला. अरे कुठे भूत बंगला आहे?
भाई भाई नहीं नहीं भाई.
मालिक, वो देखो, वो देखो।
किती वाजले?
इथे कोणत्या पिक्चरचं शूटिंग झालं होतं, आता बघूया आम्ही. या भूत बंगला आहे.
Heritage home museum.
नियाची फाटली आणि निया रडतीये. निया, निया आली आली आली.
निया छान रडते. काय नाही ग, घर आहे ते बघ, घर आहे. डे बेबी डॉल आहेत तिकडे सगळ्या. एकाची. ओ my God, काय काय इकडे, काय आतमध्ये बघायला? जुन्या गोष्टींचं म्युझियम आहे. वीस रुपये.
मम्मी तर काय भीती वाटते.
अगं घर आहे निया, असं नाही करायचं वेडासारखं, पागलसारखे का करते?
मी आंघोळ करते.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड, पान पान शांत आहे. सावल्या मुख्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती, अंधार चांदणे हाले, आकार कोढ धुक्याला आले विरून गेले.
मला माहित नाही कोणता रस्ता आहे हा, पण आपण मस्त रामलिंग मंदिरवरती गगनबावडा, मस्त एकदम चारी साईडनी डोंगर आहे असं मस्तपैकी, आणि हे मंदिर आहे खाली.
रामलिंग मंदिरच्या इकडे गगन बावडा.
वाव, संध्याकाळचे पाच वाजताचा हा सीन आहे सगळा, मस्त वाटतंय. बघूया इथे काय आहे.
मम्मा
<laughs> कुठे आलोय बघूया आता काय आहे तिथे खाली. ते खाली काहीतरी आहे, मंदिर आहे काय आहे माहित नाही. हे खूप सुंदर आहे, व्ह्यू खूप छान आहे, डोंगराच्या मध्ये आहे हे.
रामाचं मंदिर वगैरे येऊन आला राम Ram.
ओ my God, खूप छान आहे. चढताना मजा येईल, <laughs> चढताना मजा येईल.
पायाला ते भेटायला जायचं.
Let's see. इकडे आलोय आम्ही. हे काय आहे? रामलिंग, बघूया काय आहे, बघूया काय सस्पेन्स आहे इथे, बघूया आपण. ऐक
या चप्पल घेऊन कसं आला इथपर्यंत?
बापरे,
मी बापरे, कोणतरी
<laughs> हे रिअल वाटतं ना? <laughs>
नंदी बैल.
ही ही बघा चांगल्यापैकी बघूया.
ए इथून मोठ हा, इथे खूप मस्त व्ह्यू आहे इथे. मे बी इथे खाली आहे ना धबधबा आहे, पाण्याचा आवाज. ए खाली आहे, नितीन.
बच्ची नको जाऊ, दगडी आहे सगळी. मी पण नाही जाते, मी नाही जाते. बाबू काय नाहीये पुढे. नाही नाही तिला हळूहळू.
अचानक थंडी वाढली ना खाली येईपर्यंत आपण.
अगं इथे हे पाणी आहे ना त्याच्यामुळे. आणि नियानी पॅन्ट पूर्ण हाफ चड्डीच करून टाकली. <laughs> जा जा, काय ना होत, जा.
तुम्ही तिकडे फोटो काढ तुझा.
ए बघून आली पिंकी.
नाही गेला तिकडे मम्मी बरोबर.
निया मस्त एक्सप्लोर करते, जाते निया. आरिश का आलास? बाप त्याला सोडायचं. ऍडव्हेंचर झाला इकडे.
साया देख के तुम जाने जहाँ शर्मा गई, अभी तो ये पहली मंजिल है, तुम तो अभी से घबरा गई, मेरा क्या होगा सोचो तो जरा, हाय ऐसे ना है भरा कीजिए, ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए।
This is very wrong. ऐसे मत किया करो आप.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह।
नहीं नहीं.
अगर जरा थके हो तो सुनो, होश में अब थोड़ा गम भरो, लगाओ घूंट तो नसीब हूँ, पी पी के जख्म अपने सीने दो, मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो.
मी नाही आणलं, माझं एवढंच आहे, जेवढं आहे तेवढं. ते संपलेलं माझं तेवढं तेवढंच.
कधी कधी शनिवारी रात्री आमचं असं
कर भी क्या सकता है यार?
हाँ, मैं कर क्या सकता हूँ? मैंने है ना फैसला किया है.
करेक्ट फैसला किया. तू कुछ नहीं कर सकता.
मैं कुछ नहीं कर सकता, मैं कुछ नहीं कर सकता. मैं बताता हूँ मैं क्या कर सकता हूँ. मैं ना
तेरे नाम तेरे नाम तेरे
हमने किया है जीवन अपना सारा सनम, ओ जीवन अपना सारा सनम, प्यार बहुत करते हैं तुमसे, इश्क है तू हमारा सनम.
दोघांचा पण आवाज माहिती.
ओ इश्क है हमारा सनम.
जवळ पकड ना.
थोडा हलत हलत गाणं.
हे मुली तीच गाते.
रुला दिया आपने. एक आदमी में इतना टैलेंट कैसे होता?
मजाक उड़ाओगे कि किसी के पास कोई ब्रांड नहीं है तो?
बडा
बेईमान है आज मौसम बड़ा बेईमान है.
हा, बोला ना.
तर आता आता आम्ही इकडे जेव जेवायला आलो आहे आणि आम्ही खाली खूप एन्जॉय केलं कॅरिओके वगैरे आणि आता आम्ही खायला आलो आहोत. आणि इकडे अ, वातावरण पण एकदम थंड आहे, खूप थंडी आहे इकडे, खूप जास्त थंडी आहे.
मस्त वाटतंय. आम्ही मटण घेतलंय, बाकीच्यांनी चिकन घेतलंय,
एकदम मजेत आहे.
कोणी कोणी व्हेज घेतलंय,
व्हेज घेतलंय. तर आम्ही खूप एन्जॉय केला आज.
आम्ही खूप एन्जॉय केलं ना निया?
मजा केली आम्ही आज.
खूप मजा केली.
आणि इथे जे वातावरण आहे ते खूप छान आहे, खूप थंडी पडलेली आहे आणि मस्त एकदम मस्त मजा आली आम्हाला.
अजून पण आमची संपलेली नाहीये नाही?
अजून आमची रात्र बाकी आहे. तर आम्ही अजून रात्रीचं तुम्हाला भेटतो. रात्री काय आमचे व्हिडिओ चालतायत ते.
ओके.
अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए.
Hello guys, hello.
Hello guys, good night.
Hello guys, welcome back to my channel.
First time in Niya's पप्पा, नियाच्या पप्पाचा आवाज.
Point of view, P O V.
नियाच्या पप्पाचा पहिला टाइम पीओव्ही.
पीओव्ही म्हणजे Point of view.
Point of view.
हे मून किती सुंदर.
आणि इथे
शेकोटी कर.
शेकोटी करते निया आणि ती मम्मी, आतू आतू, बडी बुवा, छोटी बुवा,
बडी बुवा,
छोटी बुवा और मधले बुवा, मधले पप्पा, मधले पप्पा आणि
और दो और दो दादा नहीं, दादा नहीं, भैया लोग.
दादा लोक.
अरे भैया.
भैया लोग, भैया लोग.
भैया भैया दूध
दो भैया लोग. अरे बड़ी दीदी.
बहन. बड़ी दीदी.
बड़की दीदी, बड़की.
मेरे को उधर से उठाया इसने.
ए, दीदी बड़की, बड़की दीदी.
बड़की दीदी.
अरे बड़की म्हणजे मोठी.
सब शेकोटी शेकोटी कर रहे हैं.
ए, काय? अगं भंगार काय पण नको बोलू, चल.
हे मुंबईची भाषा आली अचानक करलेले.
हा ना. मराठीत नीट बोल, कट करतो.
तेवढं कापा तुम्ही, बाकीचं झालं की.
हिंदी मला जमत नाही तर हिंदी नाही बोलायचं.
नीट बोल, नीट बोल मराठी.
हे तर मला वाटतं पाच लोकांना जम- मराठी जमत नाही, हिंदी, सॉरी, हिंदी जमत नाही. मम्मीची हिंदी.
और ये घना घना जंगल है और ये सूरज नहीं चंदा है.
हरीश, हरीश वायफाय.
काढ. सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही, डान्स करत राहायचा. सासूबाई चिडणार आहेत, घाबरायचं नाही, वाईब करत राहायचे आणि सोबत म्हणायचं झटपट पटापट लक्ष्मीजी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी घर के पटापट. झटपट पटापट लक्ष्मीजी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी घर के पटापट. पाटापुढे ताटापुढे देवापुढे मागे पुढे सगळीकडे चोहीकडे आम्ही खातो बटाटेवडे. पाटापुढे ताटापुढे देवापुढे मागे पुढे सगळीकडे चोहीकडे आम्ही खातो बटाटेवडे.
स्टेजवर आगमन झालेलं आहे. हे जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा, जीवलग जीवाचा, हे जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा.
अरे तो फिर क्या हुआ?
अरे छोड़ छाड़ के अपने सलीम की गली. ओए होए.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची,
अशी बारा बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची,
अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची,
अशी बारा बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची.
दुनिया जलती है तो जले, दुनिया जलती है तो जले, रात भर जालिमा के संग नचे जालिमा.
कैश चाहिए मुझे, कैश चाहिए, कैश चाहिए मुझे, कैश चाहिए. पैसा फेंक तमाशा देख, नाचेगी पिंकी फुल टू.
संतोष मामा यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. हे जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा, जीवलग जीवाचा.
प्यार की कश्ती में है, लहरों की मस्ती में है, पवन के शोर शोर में चले हम जोर जोर में, गगन से दूर. प्यार की कश्ती में है, लहरों की मस्ती में है, पवन के शोर शोर में चले हम जोर जोर में, गगन से दूर. गगन से दूर. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. हाँ, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. अरे ओले ओले ओ, ओले ओले ओ, ओले ओले ओ, ओले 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 ओ, ओले ओले ओ, ओले ओले ओ, ओले ओले. चांद तारों से चलना है आगे, आसमानों से बढ़ना है आगे. अरे चांद तारों से चलना है आगे, आसमानों से बढ़ना है आगे. पीछे रह जाएगा ये जमाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
मी आलोय आंबोड्यामध्ये. हे नितीनच्या आजीचं गाव आहे हे. खूप छान आहे. आता ह्यांनी नवीन घर बांधलंय. तर दुसरीकडून रस्ता आहे, आम्ही तुम्हाला दाखवते. चाललेत बघा.
लाईक करें, शेअर करें, सबस्क्राईब करें.
दाखव ना सगळ्यांना. अच्छा, तू बोल तरी. पिंकी मुक्की आहे का?
मी नाही. तुम्ही नंतर व्हॉइस ओव्हर टाका मागून.
ए, आज त्यापेक्षा तू जाऊन बोल ना.
दुपारचे दोन किती वाजले आहेत? अडीच वाजले आहेत. आम्ही जेवायला बसलोय इथे. आंबोड्यामध्ये आलोय आम्ही. सगळे जेवतात आहे. पुरणपोळीची पार्टी चालू आहे.
दाखव दाखव.
हे बघ.
हाय.
हाय. नियानी खाल्ली? निया, कशी होती पुरणपोळी? मस्त होती. पिंकी, कशी होती? पिंकीने पण दोन पोळ्या खाल्लेल्या आहेत. हा, काय लागतंय?
भारी आहे.
मम्मी, मी एक.
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. अच्छा चलता हूँ, दुआओं में याद रखना, मेरे जिक्र का जुबां पे स्वाद रखना. अच्छा चलता हूँ, दुआओं में याद रखना, मेरे जिक्र का जुबां पे स्वाद रखना. दिल के संदूकों में मेरे अच्छे काम रखना, चिट्ठी तारों में भी मेरा तू सलाम.